हॅलो, सर्व मराठा समाजांना माझा नमस्कार. हॅलो, मी आतापर्यंत माईक हातात नाही धरलेला, आता पहिल्यांदा माईक हातात धरलेला आहे. मी 30 मिनिटापूर्वी सुरेश बनकर भाऊ यांना कॉल केला होता, ते 35 मिनिटात इथं पोहोचले. सत्तार सरांच्या PA ला फोन केला होता, तो म्हणतो मी हॉस्पिटलमध्ये आहे, मी येऊ शकत नाही. वोट देण्याचा हा एक मार्ग आहे. 20 मिनिटात, 30 मिनिटात माणूस इथं पोहोचलेला आहे आणि आमदार सर इथं अजून आलेले नाही. त्यांचा PA म्हणतोय की मी हॉस्पिटलमध्ये आहे, माझं बोलणं होऊ शकत नाही. पेट्या फोडून आणि बंदूक डोळ्यावर डोक्यावर धरून त्यांनी वोटिंग केलेलं आहे. याच्यानंतर नेक्स्ट टाइम कधीही असं वोटिंग करू नका. आणि मंगेश भाऊला जर काही झालं तर पूर्ण सिल्लोड काय, पूर्ण महाराष्ट्र पेटून देऊ. सगळे खाली बसा.
ओ, खाली बसून घ्या थोडस. घ्या बसून थोडस, मोकळं मोकळं व्हा.
साधणार आहे.